प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. किडेबिसरी गावात निवारा प्रकल्पाची सुरुवात, पंचशील अभियानाची महत्त्वपूर्ण पावले. समाज कल्याणासाठी वेगवेगळ्या उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या पंचशील अभियानाच्या वतीने निवारा प्रकल्पाची औपचारिक सुरुवात किडेबिसरी गावात करण्यात आली. सन दोन हजार वीस पासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या या अभियानाने आता ग्रामीण गरिबांसाठी सुरक्षित निवारा उपलब्ध करून देण्याचा विडा उचलला आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या बैठकांचे आयोजन गावाचे उपसरपंच विकास साबळे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी टेलर साबळे होते, तर प्रास्ताविक अजित साबळे यांनी केले. बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून पंचशील अभियानाचे समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगधने उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की ही बैठक पूर्वीपासून नियोजित होती, मात्र वेळेअभावी मी यापूर्वी सहभागी होऊ शकलो नाही. आजच्या दिवशी उपस्थित राहता आल्याचा मला आनंद आहे. निवारा प्रकल्प गावातील गरजू व गरीब लोकांसाठी असून यात कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. गावकरी असोत किंवा बाहेरचे नागरिक, सर्वांना समान न्याय मिळावा हाच आमचा हेतू आहे. या बैठकीत निवारा प्रकल्प व त्याच्या कार्यपद्धतीची सविस्तर माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे या प्रकल्पात सेक्युलर चळवळीचा सहभाग असणार असून त्यासाठी गावात सेक्युलरची स्वतंत्र शाखा स्थापन केली जाणार आहे. संपूर्ण बैठक एकात्मता आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गावकऱ्यांनी प्रकल्पाचे स्वागत करत गरजूंसाठी तो उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.